मनोज जरांगे यांच्या जनजागृती व शांतता रॅलीसाठी सर्व शाळांना सुट्टी मिळावी अशी मागणी सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता 50% ओबीसीमधून मराठा आरक्षणासाठी जनजागृती व शांतता रॅली आरक्षण योद्धा माननीय जरांगे यांची मिरज ते सांगली अशी निघणार आहे. यासाठी सांगली जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी मिळावी अशी मागणी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे आज सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी युवराज शिंदे, संजय पाटील, बाजीराव पायमल, प्रकाश पाटील, जालिंदर फरणे व समाज बांधव उपस्थित होते.
जय जिजाऊ. सांगली जिल्ह्यातील तमाम मराठा बांधवांना उद्या निघणाऱ्या मनोजदादा जरांगे यांच्या रॅलीच्या नियोजनार्थ आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला उद्या सर्व शाळांना सुट्टी मिळावी यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. उद्या सकाळी मनोजदादा जरांगे मिरजमध्ये दुपारी 2 नंतर रॅलीला सुरुवात होणार आहे. विश्रामबाग चौकातून राम मंदिर चौकापर्यंत ही रॅली जाणार आहे. यावेळेला कुठल्याही जाता येता मुलांना त्रास होऊ नये यासाठी सांगली जिल्ह्यातील सर्व शाळांना उद्या सुट्टी मिळावी यासाठी सकल मराठा बांधवांच्या वतीनं कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी सांगली जिल्ह्यातील तमाम सर्व मराठा बांधवांनी उद्या या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावे हीच एक विनंती.